बेसन, खिचडी, पापडाचा खुरडा, सलाड.
क्वालिटी चांगली नाही.
ती चांगली नाही ना बॉटल ती. चला ना तुम्ही समोर चला.
तू शांत बस.
हो, चला ना, थांबले ना ते. आता तुम्ही आल्याशिवाय थोडी गाडी धकणार आहे, जरी तुम्ही जा म्हणल्या तरी समोर. चला, इथं 12 वाजले, लय ऊन लागते आता. ते गेले की जेवण करा, हे करा. चप्पल घेतली का तुम्ही चप्पल? हे इथंच आहे चप्पल. त्या पोरी गेल्या बी तिकडं, चष्मा लावून हे करून तयार आहेत. लय ऊन झालं वा आई. हा पा, धनुबाई आली लय दिवसानंतर आपल्या दारामध्ये येऊन बसली. गावाकड मरसुडा दर्शनाला चला, येता का? सगळे सगळे पूर्ण फॅमिली. गरबा खेळता का दोघी जण आता एकदा? चला, गरबा खेळा, गरबा पा. त्याने सुरू केला गरबा. चला, देवीपाशी गरबा खेळू. चालली कशी पान ते, हात पकडून हे करून गॉगल हातामध्ये घेतला. हो, सेम बाबासारखं चालते ते. हे हिचं खाण्याचंच पडतं, हिला हिनं चिप्सचे पुडे हातामध्ये घेतले पहिले.
ही एवढी लालची, एवढं खाण्याचं जास्त आहे.
हा.
कोरड्या घालता म्हणत राहिल्या.
ते देवीसाठी तेल घेतलं ते. आता नाही सांडणार ते, मंगाशी लावलं ना. म्हणा, आई भवानी की
जय.
जय शिवाजी.
जय भवानी.
म्हणा.
जय.
गजानन महाराज की सोमनाथ महाराज.
जय. पातूर येता येता.
तिकून येता येता येऊ ना मग.
पातुरून हा.
कुठं? नाही रे, वटी भरायची ना तिथं. आहे ना? आलेगावला?
हो.
वटी भरायची.
अरे, तुम्ही नाही.
हिला तेच म्हणलं.
आल्यावर म्हणतात की आज ऑरेंज कलर.
मी म्हणलं ऑरेंज.
वेदू, वेदू.
घालायचं ना ऑरेंज, पण मी घालून घेतला असतं एवढं.
अरे, फुलं वगैरे टाकली का?
सर्व आहे.
याच्यात टाका ना थोडीशी. चला.
जमला रे, जमला रे. काढा फोटो.
Hero hero.
Photo काढा, फोटो काढा भाऊचा. अरे बापरे, चला.
बाबा, ह्या काय दुसरा रे तू?
चला चला.
गौरी, पाय गळून आले का? पाय गळून आले. आरामान चल गौरी हा.
खाली घेऊन जा पहिले.
फक्त 5 मिनिटात आलो.
काहीच नाही, काहीच नको भेटू, होय घरी. त्याच्याजवळ जाय ना, होय ना. संध्याकाळी पैसे जाय. बोरं घ्या, लय गोड आहे. बोरं घ्या, लय गोड.
वेदावीर.
चला समोर चला माऊली.
कशाला? हो, सांगितलंय ना मी. सीताफळ घ्या म्हणलं, घेतो म्हणत ना.
बोरं आहे, गोड आहे, बोरं घ्या, गोड आहे.
धावा धावा धावा.
तिथे शेतामध्ये काढून आले बोलतो.
आरामशीर नसते.
तिथे काढू शेतात आता. पहिले खूप अडचण सारखं वाटतं.
ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पावसी नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्या सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय.
प्रसन्न
प्रसन्न होसी निजलाशा, क्लेशापासून सोडी, दुःखापासून सोडी, सोडी भवपाश. आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरवदिनी सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी.
गौरम कापूर पाणी.
कापूर पाणी कुठे येतं? लावला कापूर मी.
Mamma, mamma, mummy, mummy, माझी मोठी मम्मी आणलं मला बेसन दे.
खायचं तर तुम्हाला मस्त ऐकत नाही.
थोडासा.
हम्म, हम्म.